आता बातमी आहे नांदेडच्या किनवटमधून. किनवट शहरात नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025साठी आज सकाळी उत्साहपूर्ण वातावरणात मतदानास सुरुवात झाली. शहरातील 29 मतदान केंद्रांवर सकाळी 7:30 वाजता मतदान प्रक्रिया नियमितपणे सुरू झाली. सर्वप्रथम किनवट माहूरचे आमदार भीमराव केराम यांनी पत्नींसह मतदानाचा हक्क बजावत लोकशाहीच्या या महोत्सवाला सुरुवात केली. सकाळी थंडीचा चांगलाच प्रभाव असतानाही मतदारांनी घराबाहेर पडत मतदान केंद्रावर गर्दी केली. अनेक केंद्रांवर मतदारांच्या रांगा दिसत असल्याने मतदानाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र पाहायला मिळाले. सकाळी 11:30 वाजेपर्यंत एकूण 15% 51 पॉईंट मतदान झाल्याची माहिती निवडणूक प्रशासनाने दिली आहे. मतदानात अधिकाधिक नागरिकांनी सहभागी व्हावे, लोकशाही मजबूत करण्यासाठी प्रत्येकाने आपला मताधिकार निश्चितपणे बजवावा, असे आवाहन आमदार भीमराव केराम यांनी यावेळी मतदारांना केले.
आपल्या मतदानासाठी किनवट शहरातील तमाम मतदार बांधवांना माझी विनम्र अशी विनंती आहे. आपल्याला अतिशय पवित्र असं मतदान आज करायचं आहे. आपण आपल्या घरामध्ये न बसता आपलं पवित्र मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आपण घरातून बाहेर पडून ज्या बूथवर आपलं मतदान केंद्र आहे त्या ठिकाणी त्या मतपेटीमध्ये जाऊन योग्य असणाऱ्या उमेदवाराला त्या ठिकाणी आपण मतदान करावी, अशा पद्धतीचा आपला कार्यकर्ता या नात्याने आपल्या सगळ्यांना आवाहन करतो. धन्यवाद.
दादा, मतदानाची टक्केवारी पाहता आपल्याला किती टक्के मतदान होईल असं वाटतं आपल्याला?
थोडस थंडीचे दिवस असल्यामुळे मतदारांमध्ये थोडस उशीर जरी होत असला तर मला वाटते साधारणतः 70-75 टक्केपेक्षा जास्त मतदान या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.